संजय राऊतांच्या टीकेवर महेश कोठारे खो खो हसत सुटले. म्हणाले, माझं मत मला मांडण्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. भाजप म्हणजे आपले घर. मी स्वतः भाजपचा आणि पंतप्रधान मोदींचा भक्त आहे, असं वक्तव्य करणारे मराठी अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश कोठारे यांच्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीकास्त्र सोडले. महेश कोठारे अशीच वक्तव्य करत राहिले तर तात्या विंचू त्यांना येऊन चावेल, अशी खोचक टिप्पणी संजय राऊत यांनी केली. यावर आता महेश कोठारे यांनी भाष्य केले. त्यांनी बोलताना सांगितलं आहे की हे माझं मत आहे, मी माझं प्रामाणिक आणि खरं मत आहे, मी माझं मत व्यक्त करू शकतो, मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. जे मी म्हटलं ते मी मनापासून म्हटलं आहे, त्यामुळे इथे राजकारण आणण्याचा संबंध येत नाही, असं महेश कोठारे यांनी म्हटलंय. मी एक नागरिक म्हणून हे वक्तव्य केले आहे. संजय राऊतांनी जे म्हटले ते त्यांचं मत होतं, त्यांचं मत त्यांनी मांडलं, माझं मत मी मांडलं, असे म्हणत महेश कोठारे जोरदार हसले. संजय राऊतांनी माझ्याविषयी जी टिप्पणी केली त्याला माझी हरकत नाही, पण मी माझं मत मांडलं, मी या मतावर ठाम आहे, माझं मत निर्विवाद आहे. संजय राऊत यांचाही मी खूप आदर करतो, पण माझं मत हे माझं मत आहे, असं म्हणत महेश कोठारे हे पुन्हा एकदा हसत सुटले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.